नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत एकदम मस्त चमचमीत कुठलंही वाटण न करता पटकन होणारी सिमला मिरचीची भाजी. मुलांच्या टिफिनसाठी असू द्या किंवा नवरोबाच्या टिफिनसाठी असू द्या किंवा तोंडाला चव नसेल, मग अशा वेळेस जर घरामध्ये सिमला मिरची असेल मग एकदा ही चमचमीत अशी भाजी करून बघा सिमला मिरचीची, सगळ्यांना आवडणार, शिवाय तुमच्या तोंडाला चवसुद्धा येणार. पण त्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा दोन मोठे इथं मी कांदे घेतलेले आहेत. नंतर इथं आपल्याला लागणार आहे सिमला मिरची. तर इथं माझ्याकडे जास्त मोठ्या साईजची नाही, मीडियम साईजची आहे. तुमच्याकडे मीडियम किंवा मोठ्या साईजची सिमला मिरची असेल तरीसुद्धा चालेल. तर ही सिमला मिरची अगोदर स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचं पाणी निथळून म्हणजे कोरडी करून घेतले. कुठलीही भाजी ना चिरल्यानंतर धुवायची नाही, अगोदर चिरण्याच्या अगोदरच आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. नंतर बघा तुम्हाला हवे त्या आकारामध्ये कटिंग करू शकता, म्हणजे अशी उभी पातळ पातळ करू शकता जशी मी इथं केले तशी, किंवा बारीक पीसमध्ये चौको चौकोनी तुकडे केला तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा ह्या पद्धतीने अशी आपल्याला सिमला मिरची चिरून घ्यायची आहे. तर ह्याच्या अगोदर बघा सिमला मिरचीचं भरीत केलं तर तेही कुठेही तेलाचा वापर न करता वाफेवर, ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो आपल्या चॅनलवर अपलोड आहे, बघून घेऊ शकता. तर बघा सिमला मिरची सगळी चिरून अशी घेतलेली आहे उभी पातळ. नंतर त्याचप्रमाणे कांदासुद्धा उभा पातळ असा चिरलेला आहे. तर आपण कुठलंच वाटण वगैरे वापरणार नाही आहोत. तर आपल्याला इथं हवं भाजीसाठी दही. तर इथं दही 4 चमचे इतकं घेतलं आहे आणि वाटीचं प्रमाण सांगायला गेलं तर अर्धी वाटी इतकं दही घेतलेलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये बघा 1 चमच लाल तिखट, 1 चमच कांदा लसूण मसाला, 1 चमच धना पावडर घातलेली आहे आणि एक अर्धा चमच इतकं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर हा मी घरी केलेला गरम मसाला तो अर्धा चमचच घातलेला आहे, तुम्ही विकतचा घातला तरीसुद्धा चालेल. नंतर पाव चमच इतकी हळद घातली आणि छान असं हे आपण फेटून घेणार आहोत. तर कुठेही गुठळ्या गाठे वगैरे राहता कामा नये. बघा चमच्याने छान असं हे मिक्स झालेलं आहे. तर चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर आता गॅस चालू केला आहे आणि आपण एक कढई ठेवणार आहोत. आता कढई तापली की आपण तेल घालणार आहोत. तर तेल इथं 1.5 पळी इतकं घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जी सिमला मिरची चिरून ठेवली होती ना बाजूला, ती आपण सिमला मिरची फ्राय करून घेणार आहोत. तर जास्तचं तेल घालायची गरज नाही, थोड्याच तेलामध्ये आपल्याला ही सिमला मिरची आहे ना ती फ्राय करून घ्यायची, म्हणजे आपली भाजी ना चवीला खूप भारी लागते. आणि ही सिमला मिरची अशी आपण भाजून घेतल्यामुळे ना शिजतेसुद्धा लवकर. तर मस्त बघा इथे कलर चेंज होईपर्यंत ना छान अशी सिमला मिरची परतून घेतलेली आहे, थोडीशी अशी नरमसुद्धा झालेली आहे. आता आपण ही सिमला मिरची खाली काढून घेणार आहोत. तर सिमला मिरचीची भाजी ना शक्यतो करून मुलं खायला टाळाटाळ करतात, सिमला मिरचीचं भरीत पण खात नाहीत बघा.
मग तुम्ही अशा वेळेस ही शिमला मिरची भाजी करून द्या. खरंच तुम्हाला सांगते, मुलं आवडीने खातात, कारण माझ्यासुद्धा घरामध्ये 2 लहान मुलं आहेत, त्यांना ह्या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी केली ना खूप आवडते. तर चला म्हणलं त्यांच्यासाठी भाजीसुद्धा करूया आणि तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा शेअर करूया. तर बघा, आपण जी भाजलेली शिमला मिरची काढून घेतली का नाही, त्याच तेलामध्ये आपण जो कांदा उभा पातळ चिरलेला होता तो आपल्याला कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की मग आपण दह्याचं जे मिश्रण केलं होतं सगळे मसाले घालून ते आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही एखादं छोटंसं जर वाटण केलेलं असेल ते एखादा चमचभर वाटण घातला तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळी घाई गडबडीच्या वेळेस आपण वाटण तर केलेलं नसतं, मग अशा वेळेस तुम्ही पटकन होणारी ही भाजी करू शकता. तर दह्याचं मिश्रण घातल्यानंतर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ह्याला तेल सुटलेलं आहे. मग आपण फ्राय केलेली जी शिमला मिरची होती ना ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मग आता आपण छान असं हे सगळं एकजीव करणार आहोत. तुम्हाला जर टॅमॅटो हवं असेल तर तुम्ही ते बारीक चिरून 2 टॅमॅटो घालू शकता किंवा टॅमॅटोची प्युरी घातला तरीसुद्धा चालेल. पण पटकन होणारी अशी ही शिमला मिरचीची इथं आपण भाजी करत असल्यामुळे इथे मी काहीच वापरलेलं नाही, खायलासुद्धा खूप भारी लागते अशीच. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे ना आपली ही भाजी खाली चिटकली जाणार नाही आणि आपला मसालासुद्धा करपला जाणार नाही. तर आपण अजूनपर्यंत मीठ घातलं नव्हतं, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक अर्धा चमच इतकं. मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आपण ही भाजी बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटानंतर बघा झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता इथे शिमला मिरची शिजलेली आहे, खाली कुठेच लागलेली नाही आपण पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे. मग आता ह्या भाजीची आणखीन चव वाढवण्यासाठी बघा आपल्याला याच्यामध्ये काय घालायचे आहे, ते म्हणजे अर्धा चमच इतकी साखर घालायची आहे. ह्याने आपल्या भाजीला आणखीन चव खूप भारी अशी येते. मग शेवटी घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान असं आता आपण मिक्स करणार आहोत. तर बघा, सकाळी घाई गडबडीच्या वेळेस पटकन होणारी इथं आपली शिमला मिरचीची भाजी तयार झाली. तर बघा, सकाळी घाई गडबडीच्या वेळेस मुलांचा डबा असू द्या किंवा नवरोबाचा डबा, एकदम मस्त चमचमीत अशी आपली इथं पटकन होणारी शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही शिमला मिरचीची भाजी सगळ्यांनाच आवडते बरं का. खरंच न खाणारे सुद्धा मागून खातील आणि तोंडाला चवसुद्धा येणार, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर बघू शकता इथे आता मी ताटामध्ये काढल्यानंतर तुम्हाला समजत असेल ही भाजी कशी झाली. मस्तपैकी इथं शिमला मिरचीची भाजी आहे, त्याचबरोबर आहे काकडी, बटाट्याचे काप, मऊसूत चपाती आणि बघा इथे तुम्हाला बघूनच समजत असेल आणि तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.